Jaya Daily Routine Vlog.
हाय हॅलो नमस्कार, मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात अशी आपली रोजची सकाळची कामानेच होते. तर पहा, आज होता गुरुवार, तर सगळी कामं आवरून झाली आणि नंतर फरशी पुसायला घेतलेली आहे. मुलं इतकी घाण करतात ना, चहा पिला तर तिथंच सांडून ठेवतात, त्याच्यामुळं इतकं चिकट होतं ते निघतच नव्हतं, म्हणून जास्त जोर देऊन त्याला पुसावं लागत होतं. तर पहा, कामं आवरल्याच्या नंतर फरशी पुसून घेतली, स्वयंपाक झालेला होता आणि पूजासुद्धा मांडायची होती, तर कामं झाले, पूजा पण मांडून घेतली. साडे अकरापर्यंत पूजा मांडली आणि बाराच्या नंतर पोथी वाचायला घेतलेली आहे. तर पहा, फुलं पण आणलेली होती विकत. फुलाशिवाय पूजा अधुरीच असते, दिसायला पण चांगलं दिसत नाही पूजा करून असं. तर साधीच रांगोळी काढलेली, कारण रांगोळी किती पण चांगली काढली तर आमची गारगी तिथं जाऊन लगेच मोडून टाकते. आम्ही साध्या सोप्या पद्धतीने आपली पूजा केलेली बघा तिसऱ्या गुरुवारची. देवघरात पण आज फुलं नव्हते, तर आणल्यानंतर देवघरा देवांना पण फुलं वाहिली.
तू काय खाऊन घे सगळं. अर्धा खाली सांडती, भाता भाता करती.
तर कशी वाटली ही गुरुवारची पूजा, छोटीशी आणि साधी सिंपल. त्यानंतर गुरुवार संध्याकाळी त्यांनी बाजार आणलेला होता. तर बघा किती मोठ्या भाज्या आणलेल्या आहे, दोन पालकाच्या जुड्या, दोन मेथी, भेंडी, बटाटा, वांगे, अद्रक, कोथिंबीर, सगळा भाजीपाला आणला आणि मी ते एका थैली पालेभाज्या कॅरीबॅगमध्ये निसून भरून ठेवल्या आणि वांगे वगैरे हे ते आपल्या या डब्यांमध्ये भरून ठेवले. भेंडी, अद्रक, वांगे, मिरच्या आणि कोथिंबीरीसाठी वेगळाच डब्बा आहे. तर पहा, ते भरून सगळं मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे.
अरे तोंडात शटर घाल ना.
आणि हा आहे शुक्रवारचा सकाळचा व्हिडिओ. पूजा आपली उत्तर पूजा झाली, नंतर देवाची पूजा करून घेतली. तर पहा किती सुंदर पूजा वाटते. पूजा केल्यानंतर मन असं प्रसन्न होते. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा राहिलेला होता, तर स्वयंपाक करून घेते. मुलं शाळेत गेलेले होते आणि पसारा पण खूप करून ठेवले होता, अजून अंथरुणं पण काढलेले नव्हते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सर्वांना बाय बाय.